धडाका झाला.
काय झालं?
माझा मुलगा गेला ऍक्सिडेंटमध्ये. याच यात्रेच्या टाइम इथंच घडलं ते. म्हणजे या यात्रेलाच होतो मी.
नमस्कार, बालाघाट मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी पत्रकार विष्णू पोले आणि मी सध्या आहे नांदेड जिल्ह्यातील अ, माळेगाव गाव या ठिकाणी. सध्या आपण तुकाराम रामखेडकर यांच्या च्या तमाशा मंडळातील एक एक ज्येष्ठ ज्येष्ठ कलाकार आहे, त्यांच्या सोबत आपण त्यांचे वगैरे एवढ्या वर्षातील अनुभव वगैरे त्यांच्याकडनं कडनं जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
बरं, तर आपला परिचय?
मी संभाजी रामभाऊ कोल्हे, मुक्काम पोस्ट हगरगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
अ, बरं, मी ह्या तमाशा मंडळामध्ये अ, गेल्या किती वर्षापासून काम करत आहे?
मी रघुवीर खेडकर तमाशा मंडळामध्ये गेले बेचाळीस वर्षाला काम करतो काय, आणि तसं त्याच्या पाठीमागं बऱ्याच मी तमाशा मंडळात काम केलं आहे. लावणी साम्रा साम्राज्ञी सोनेका सुरेखा पुणेकर, संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर, विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर, अशा मोठ्या मोठ्या फडातून बी मी कामं करत आलेलो आहे आजपर्यंत.
अ, बरं, एकंदरीत अ, तमाशाची ची भूमी म्हणून नारायणगाव पुणे इकडे बघितलं जातं आणि आपण तर मराठवाड्यातील धाराशिवच्या, हा, अ, तर ती म्हणजे आवड वगैरे कशी निर्माण झाली आणि तुम्ही या क्षेत्राकडे कसे वळला?
मला या कलाक्षेत्राची लहानपणापासून शाळेत ज्यावेळेस होतो त्यावेळेसपासून मला कलाक्षेत्राची आवड होती. मी वैयक्तिक ही कला शिक मिळावी म्हणून मी काही वर्षे बिगारी काम केलं आणि बिगारी काम करून कलाकार झालो मी. काय
अच्छा, म्हणजे तुम्ही तमाशा मंडळाशी आपला संपर्क व्हावा यासाठी बिगारी बिगारी काम पण केले. बरं, तुम्ही कामाची सुरुवात कुठल्या कामापासून केली होती बिगारी कामाची?
बिगारी कामाचं मी जाधवकाठे नाट्य मंडळ म्हणून होतं बीड जिल्ह्यातलं, त्या नाट्य मंडळापासून माझी सुरुवात झाली. त्या मंडळाच्या एक वर्ष तिथं बेगारी काम केल्यानंतर मी दुसऱ्या वर्षी लगेच स्टेजवर काम करायला सुरुवात केली. पहिला मी राजा हरिश्चंद्र तारामती या नाट्यातून मी पहिलं विश्वामित्राचं काम केलं, म्हणजे विलनची भूमिका केली. त्यावेळेपासून मी स्टेजवर काम करू लागलो.
बरं, मग तुम्ही एकंदरीत तुमचा नाद अं, शी कला हा कलेचा नाद आणि मग पोटा पाण्यासाठी तर लागतं आपल्याला.
हो.
ना तर एकंदरीत म्हणजे अं, आता तुम्ही इतके वयस्कर आहात, तर नवीन पिढीनं ह्या क्षेत्रामध्ये त्यांना कसं असावं असं तुम्हाला वाटतं?
हे क्षेत्र जर टिकायचं असेल तर नवीन पिढीनं जरूर याच्यामध्ये यायला पाहिजे. ही महाराष्ट्राची लोककला आहे, ही काही महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे. इकडे मुंबईच्या पुढे गेलं तर तिकडे समुद्र आहे, इकडं बाहेरच्या देश, इकडं बाकी पाकिस्तान आहे, या बाजूला ही तम महाराष्ट्र जर सोडलं तरी तमाशाची कला बाहेर नाही आहे. आणि महाराष्ट्राची कला ही जोपासली पाहिजे आणि इथून पुढच्या तरुण पिढीने याच्यामध्ये पदार्पण करून ही तमाशा कला टिकवण्याचा त्याने प्रयत्न केला पाहिजे.
हो, तरी पण जसं आपण कुठला व्यवसाय करतो, नोकरी करतो, तर अशी तमाशा याच्यामध्ये असे मानधन वगैरे मिळतं का आणि आणि आपलं ल- काही हे उदरनिर्वाह आहे तर तो भागतो का?
याच्यामध्ये याच्यामध्ये दोन्ही गोष्टी साध्य आहेत. आपल्याला जे प्रापंचिक अर्चनेसाठी जे मानधन पाहिजे असतं ते मानधन बी मिळतं आणि या कलेची जोपासनाही होते. हे दोन्ही गोष्टी याच्यामध्ये साध्य होतात.
तर आपण या आपण या तमाशा मंडळामध्ये मध्ये पूर्ण वेळ कलाकार म्हणून काम करता काय?
नाही, पूर्ण वेळ कलाकार म्हणूनच काम करतो.
अच्छा.
हो.
अं, पूर्ण पूर्ण बारा ते महिने अं, पूर्ण काम वगैरे चालू असते तमाशा?
नाही, आठ महिने तमाशाचं काम चालू असतं, चार महिने आम्ही घरी असतो.
बरं, मग चार महिन्यामध्ये मग काय करता घरी?
काहीच नाही, फक्त जेवण करायचं, बसायचं नाही आणि पुढचं काहीतरी अभ्यास करीत बसायचं थोड्या कलाविषयी.
अच्छा.
हो.
म्हणजे एकंदरीत हे सर्व सिजनेबल आहे.
सिजनेबल आहे.
सिजनेबल आहे की आठ महिने करायचं आणि आठ महिने नंतर वगैरे निवांत राहायचं. अं, बरं, आपण ही पूर्ण कलाकृती करत असताना, कलाकार म्हणून काम करत असताना अं, तुम्हाला कुठली गोष्ट करायला वगैरे आवडते? ती म्हणजे खलनायक, नायक अथवा काय?
मी चरित्र अभिनेते काम करतो, विनोदी भूमिका करतो आणि जास्त मला खलनायकाची आवड आहे. पहिल्यापासूनचे खलनायक मी जास्त काम करतो. काय
तर मग गाण्याकडे वगैरे वळण्याचा काही हे आला नाही?
गाण्याचा माझा मी भजनी माणूस आहे. पहिले मला भजनापासून गाण्याचा छंद आहे. मी अभंग वगैरे सारं गातो आणि मग इथं तमाशा स्टेजवर मी सरदार ज्याला म्हणतात ते सरदार की गण गवळण कृष्ण होऊन जाणं, गवळणी अडवणं, हे जो प्रकार आहे या तमाशामध्ये तो मी करतो. काय
आणि एकंदरीत आपण म्हणाला की सुरेखा पुणेकर यांच्या सोबत पण आपण काम केलेलं आहे, नाहीतर एकंदरीत त्यांचं वगैरे व्यक्तिमत्व कसं होतं त्याच्याबद्दल काही सांगू शकता?
सुरेखा पुणेकरांनी त्यावेळेस लावणी सम्राज्ञी नंतर झाल्या. पहिले त्यांचा असा तमाशा स्पॉट चालू केला होता. आम्ही एकोणीसशे मला वाटतं ब्याऐंशी त्र्याऐंशीला त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीला चालू केलं होतं फड. ते दोन वर्षाच्या कालामध्ये मी त्यांच्याकडे होतो, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या कालामध्ये. तरी असाच फड होता, म्हणजे तमाशा म्हणूनच फड काढलेला होता. लावणी साम्राज्ञी नंतर झाल्या त्या. हा.
म्हणजे एकंदरीत अशाच तमाशापासून वगैरे वगैरे सुरुवात वगैरे केली. म्हणजे ज्यावेळेस आता इतकं नाव मोठं झालं आणि ज्या वेळेस त्या या क्षेत्रामध्ये असताना अ, त्यांच्या असे नेमके गट्स काय होते एकंदरीत की आपण अशा पद्धतीनं लावणी वगैरे सादर केली पाहिजे आणि त्यांच्या ते व्यक्तिमत्वामधून दिसायचं का ते?
दिसायचं ना, कारण ते एक त्यांचा आवाज एवढा सुरेल होता आणि त्या सुरेल आवाजामुळे त्यांच्या जे मनाची जी इच्छा होती ती इच्छा त्यांची परिपूर्ण झाली. एक मोठी लावणी साम्राज्ञी म्हणून ते प्रसिद्ध झाल्या आणि महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धी मिळाली.
पण मग आपल्या कुटुंबातील कुणी या क्षेत्राशी निगडीत आहे?
नाही, मी मराठी समाज माणूस आहे. या कलाक्षेत्रामध्ये माझ्या घरातलं कोणीच नाही आणि त्यांना माझ्या घरच्या लोकांना त्याची आवड बी नाही. मला एक त्याचा छंद होता, मी जोपासण्याचा प्रयत्न केला आणि आजपर्यंत जोपासत आलो ते.
बरं, तुम्ही ज्यावेळेस या तमाशा मंडळामध्ये यायचा विचार केला कलेच्या, अ, बरं, अरे मग तुमच्या कुटुंबातून तुम्हाला परवानगी वगैरे मिळाली का, काय विरोध?
हो, नाही, विरोध नाही झाला मला. माझ्या घरच्या कुटुंबाकडून मला परवानगी मिळाली. तो माझा कलेचा छंद आहे, तुम्ही ते साध्य करू शकता या हेतून मला घरच्यांनी कधी अडथळा केला नाही आणि मी ते साध्य केलं सर. हो.
बरं, एकंदरीत आपण पूर्ण पूर्ण प्रवासामध्ये असता, इकडंच अ, पूर्ण कलेच्या फडामध्ये वगैरे असता, असा कधी अनुभव जीवनामध्ये आलाय का की आपण इकडे तमाशामध्ये आहोत आणि आपल्या कुटुंबामध्ये काहीतरी वगैरे वेगळंच घडलंय आणि आपण त्या ठिकाणी नाही आहोत?
आला ना. फार मोठा आघात झाला.
काय झालं?
माझा मुलगा गेला ऍक्सिडेंटमध्ये, याच यात्रेच्या टाइमला इथंच घडला ते. म्हणजे या यात्रेलाच होतो मी. मुलगा माझा पुण्याला एक्सपायर झाला. त्या या गोष्टीला जवळजवळ आज बारा वर्ष. मोठा आघात माझ्या जीवनातला तो.
अच्छा, मग तुमच्या बरोबर बर काय घरच्यांचा वगैरे संपर्क झाला का? किती किती दिवसाच्या नंतर ते तुम्हाला समजलं?
मी लगेच मी म्हणजे हे कार्यक्रम व्हायच्या आधी मी घरी गेलतो आणि घरून इकडे निघालो होतो या यात्रेला.
हा. अच्छा.
त्या पहिल्याच कार्यक्रमाला शोला येणार होतो. वाटतच आमच्या गावच्या सरपंचानं माझा पाठलाग केला आणि माझी अंबाजोगाईजवळ गाडी थांबवली. मला तिथं खाली उतरून घेतला. त्यांनी मला सांगितलं ना असा प्रकार घडलाय म्हणून. आणि तिथं गेल्यानंतर सहा वाजता माहीत झालं की अशा करता असा विषय झाला म्हणून तो. पण माझा बावीस वर्षाचा मुलगा गेला त्या टायमाला.
आणि एकंदरीत जर तुम्ही इथं आला असता तर कुठला कुठला कॉन्टॅक्ट पण होऊ शकला असता या माळेगावच्या?
झाला असता, कारण मालकाशी संपर्क होता ना, मालकाचे कलाकारांशी संपर्क होता, असे कलाकार होते त्या टायमाला, संपर्क झाला असता. पण मी जवळच होतो ना, गावाच्या अगदी नजीक, अंबाजोगाई जवळ आलतो त्या टायमाला. अंबाजोगाई परत माघारी गेलो.
किती वर्षाचा मुलगा होता तुमचा?
बावीस वर्षाचा. काय म्हणजे त्याचं आपण काय म्हणतो त्याला, बारावी पूर्ण झालते, I T I त्याचा पूर्ण झालता सारा, I T आयचे कोर्स पूर्ण झालते आणि आमच्या जिल्ह्यातून त्याचा एक नंबर आलता. आणि त्याचा टेक्निकलीवर फार मोठं होतं, फार बुद्धिमान होता तो. काय त्यात माझ्या पूर्ण म्हणजे मावळे गेल्या. काय माझी अपेक्षा होती मुलांना काहीतरी मोठं बनावं, ते झालं नाही सध्या.
किती आहे तुम्हाला मुलं?
मला दोन आहेत.
तुमचं आता सध्या वय किती आहे?
माझं सध्या वय आता त्र्याहत्तर झालं. या इथून मालकाने मला बोलवून घेतलं आणि या वर्षी आलो एवढा. आता पुढं म्हणजे म्हणजे माझं शरीर मला साथ देत येत नाही, उभा राहता येत नाही, म्हणून पुढच्या वर्षी नाही. आता शेवटचं वर्ष करणार कसं तरी. आताच माझी मला स्टेज सोडून जाता येत नाही वर, माझी अवस्था फार बेकार आहे.
तर आपण या मराठी भाषेला ला खूप दिलं, या संस्कृतीला, ही संस्कृती मराठी भाषेची पूर्ण पूर्ण कला संस्कृती टिकण्यासाठी खूप दिलं, पण या कलेने तुम्हाला काय दिलं?
या कलेने मला भरपूर दिलं, जे पाहिजे होते दिलं. काय मला आर्थिक अडचणी होत्या ते माझ्या दूर झाल्या. काय जे मला मिळवायचं ते मिळवलं. माझ्या घरचं माझा प्रपंच बी याच्यातून मी सुधारला. फक्त एकच या, या क्षेत्रामध्ये आल्यापासून मी वाईट कुठल्या गोष्टीच्या न- व्यसनी गेलो नाही, म्हणून मला साऱ्या गोष्टी साध्य करता आल्या.